आता आलोय आम्ही कल्याणला वाड्याहून. आणि आता का नाही मग आलो तर आता ट्रेन किती रात्री 9, 9:30ला आहे. मग आता घरी तरी तिथं बसल्यापेक्षा दादा बोलले की चल जाऊन येऊ आपण. कॅमेरावरती काहीतरी लागलंय.
हाजी मलंग.
मग दादा बोलले चल जाऊन येऊ आपण कुठे त्या मलिंगडला. मला आलं लक्षात बरोबर, नाव पाठ झालं 2 दिवसानं ते ऐकतोय ना मलिंगड मलिंगड, पण त्यालाच हाजी मलंग म्हणायचे पूर्वी. तर आमचे पण घरचे आलेले होते पूर्वी, आमचे आई बाबा दोघं. म्हणजे त्यांना लग्न वगैरे होऊन लवकर आम्ही झालो नाही ना 12 वर्ष, त्यावेळेस त्यांनी नवस केलता म्हणे इथे दर्गा आहे म्हणे. तर माझं पण एक पूर्ण होऊन जाईल मन्नत बाबा, जे काही आईवडिलांनी मन्नत केलेली त्यांनी पुरी केली नव्हती, मग ती पुरी होऊन जाईल. म्हटलं ठीक आहे. दादा म्हणतात मी थकलो की अर्ध्या वाटेनच परत आणणार. मी म्हटलं तसं नाही, तुम्ही बसा मी जातो एकटावर. तसं काय नाही, मी ते मजाक करतोय. दोघं चाललोय आम्ही. आणि बघा की किती मोठमोठ्या बिल्डिंग आहेत, बसणार नाही एवढी मोठी बिल्डिंग ती नाही बसत. अशा मोठमोठ्या बिल्डिंग असतात भरपूर. आता जे इकडले आहेत त्यांना काय वाटणार नाही म्हणा, पण जे माझ्या साईडचे बघतात ना व्हिडिओ, तुम्ही आपले कोणी असतील तिकडले त्या साईडचे, तुळजापूर, सोलापूर, बार्शी, लातूर तिकडले, त्यांनी बरोबर त्यांना नवल वाटतं ना. Traffic jam. आता प्रॉब्लेम असा झालाय तुम्हाला सांगतो, घरात गाडी असून चालवणार कोणी नाही आहे ना. भैया दोन्ही म्हणजे जयेश भावेश यांची दोन्ही मुलं ते गेले ऑफिसला. मग आता यांना पण नाही चालवता येत, दादांना पण, मला पण नाही येत. तर त्यामुळं मग आता चाललोय आम्ही बसने. तर त्यामुळं इकडं आलोय रिक्षा पॉईंटला. बघितलं का कशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत. आता बसलो आम्ही रिक्षात, चाललोय आता तिकडे. आता पुढं बघतच राहा. रिक्षाची अशी गर्दी आहे रे बाप रे बाप, आपण त्यामध्ये काही बोलता येईना काय येईना. जर माझ्या दादा जर वरती काय ते दाखवत, पण दादा जर माझ्यासोबत नसला असता या लोकांनी मला कवाच उडवून टाकला असता, विकला असता मला इथंच.
तिथं आता मी लय हसलो. मी मागे राहिलो, दादा थोडा पुढे असे गेले. ते रिक्षा गच गर्दी झाली, मी अडकलो तिथंच. म्हटलं काय खरं नाही बाबा. त्याने उग दादा कसं करतात माहितीये का, रोज म्हणतात उद्या जा उद्या जा, एक एक दिवस ढकलत जातात. पण आज काय मी म्हटलं आज काय ढकलू नका ना काय नाही. पोरं रडायलेत, मग वाट बघायलेत, जातो म्हटलं ठीक आहे म्हणलं. मग आज बसणार आहे रात्री मी. रात्रीच्या ट्रेन, दिवसा ट्रेनच नाही ना इकडून जायला. हे बघा ब्रिज. आता आम्ही तिकडे जाण्यासाठी, हाजी मलंगला जाण्यासाठी, म्हणजे कोणतं गड,
मलंगगड.
मलंगगड, मलंगगड.
बोर्ड घे फोटो.
हो हो. हा, तर आता आम्ही इथं थांबलो या स्टॉपला. ते बघून थांबलात काय तुम्ही? असा बोर्ड लावलेला असतो का? अच्छा, मग
आधी आतमध्ये लागायच्या, ते बांधकाम चालू केलंय ना.
हा. आता इथं बस येईल, बसमध्ये जाणार आणि पुन्हा काय जे असेल ते बघायचं. आता हा व्हिडिओ बारकासाच उग नसल्यापेक्षा असला म्हणून उग छोटासा टाकलाय, 4-5 मिनिटाचा, तेवढा बघा सर्वांनी आणि सर्वांनी कमेंट टाकाच. रिक्षावाले खरंच मी तुम्ही नसले असते त्यांनी मला उडवलं असतं तिथं. दादा मागं फिरून बघतात मी कुठे आहे म्हणून. असा रस्ता वगैरे क्रॉस करताना त्यांनी सोडतच नाहीत. मेन माझा हात असा गच पकडतात त्याने, लहान लेकराला कसा आपण ओढतो तसं. लय जीव लावतात माझे दादा मला, लय म्हणजे लय. आता इथून गेल्यावर मला करमणार नाही. आणि ते तर रात्रीपासूनच भाऊक झाले, उद्या तू जाणार उद्या तू जाणार करू करू. नाराज लगेच लय ना त्यांचं, लगेच उदास होत्यात ते. आता फक्त जायचा विचार आलाय तवरच त्यांनी नाराज झाले. मग रोज त्यांच्यासाठी आपण थांबलो भरपूर दिवस, पण माझ्या पण काही अडचणी आहेत ना, त्यामुळं निघालोय आता. आता येईल नंतर अजून मस्तपैकी मे महिन्यात दादा पण राऊंड अजून तिथे. आता त्यांनी फक्त आपलं कल्याण करायला आलते, आता फिरायला येतील. चालतंय मग, घ्या काळजी सर्वांनी, बाय. इकडे थांबलेला आहे बघा बापरे दोन. ओ दादा, ओ दादा, नक्की येणार ना तुम्ही?
येईल ना आधी.
सांगा बरं मला.
कधी?
आता मी तारीख सांगितलंय त्या तारखेला
नाही, बघू बघू.
बघू.
मे मध्ये लग्न असतो रे इकडे. बघू, येऊ ना. येऊ, जरूर येऊ.
जरूर येऊ म्हटल्यावर <laughs> येतोय दादा. एकदा होय बोलला की येत. यस केलं की त्यांचं यसच असतं आणि नो केलं की नोच असतं. आता मग मी काय एकदम आतुरतेनं वाट बघणार. ते लहान बाळ लय ना असं. चला बाय.